नमस्कार. फारकत घेताना तुम्हाला किती पैसे लागतील हे तुमच्या इकॉनॉमिकली कॅपॅसिटीवर ठरतं. गरिबाची फारकत असेल, जी दोन्ही फॅमिली नवरा बायको गरीब आहे, तर त्यांची फारकत आम्ही 5,000त पण करतो, 5 कोटीत पण फारकत होते. पण आता अलीकडे नुकतीच एक फारकत झालेली आहे, किती आकडा असेल आपण इमॅजिन करू शकत नाही. मुंबईच्या वांद्रे येथील फॅमिली कोर्टात ही फारकत झालेली आहे. जयदेव रॉय आणि पूनम भगत हे दोन करोडपती उद्योगपती आहेत. दोघांचा marriage झाला होता. विवाहानंतर दोघं अनेक वर्ष बरोबर राहिले, पण त्याच्यामध्ये पटेन असं झालं, त्यांना मूलबाळ काही झालं नाही. 2015मध्ये जयदेवराव यांनी बांद्राच्या फॅमिली कोर्टामध्ये पूनम भगतपासून फारकत घेण्यासाठी पिटिशन दाखल केलेलं होतं आणि हे पिटिशन आत्ता निकाली लागलं 2025ला. 11 वर्षानंतर ही फारकत झालेली आहे. आणि पूनम भगतची डिमांड्स किती होती, तुम्ही घाबरून जायचं नाही. 100 कोटी, 100 कोटी पूनम भगतची डिमांड होती आणि त्याने जयदेव रॉयने तिला दिली नाही, म्हणून ही जी केस आहे ही 11 वर्ष चालली आणि 11 वर्षानंतर खालच्या कोर्टाने, बांद्रा फॅमिली कोर्टाने दिलेला निकाल जयदेवला मान्य नाही झाला, म्हणून तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेला. मुंबई उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायमूर्ती श्री आलोक त्यांच्यापुढे या खटल्याची सुनावणी झाली. त्यांनी दोघांना बोलवलं, कॉम्प्रोमाइजचे प्रयत्न केले आणि तरीही पूनम हट्टाला पेटली, मी घेईल तर 100 कोटीच घेईल. मग हे प्रकरण 10 कोटीमध्ये सेटल झालं. 10 कोटी रुपये त्यांनी दिले दिले असताना त्यांची प्रॉपर्टी मोठी असते, ते उद्योगपती असतात, करोडपती असतात, त्यांच्याकडे पैसाही असतो. आपण काय करतो, 5 लाखाची फारकत घेताना घाबरतो, 50,000 म्हणतो, असं काहीतरी सुरुवात करतो. ही आपली इकॉनॉमिकली कॅपॅसिटी. ऋतिक रोशनची जी फारकत झाली होती तिची किंमत होती 29 कोटी, 29 कोटी. आणि आत्ताच्या ही नवीन फारकत जी आहे ती 10 कोटीमध्ये. लक्षात घ्या, हा एवढा मोठा आकडा असतो. फारकत घेताना तिच्या भविष्यासाठी आपण पैसे देत असतो. पुन्हा तिने आपल्याकडून मेंटेनन्स मागू नये, सगळे वाद मिटावे, दोघांनी आयुष्य सुखाने वेगळं जगावं, ही तडजोड करण्यासाठी आता लोक न्यायालय किंवा अन्य माध्यमातून असे प्रकार केले जातात. पण अनेक वेळा लोक हट्टीपणा करतात. आता हेच करोडोपतीचं प्रकरण 11 वर्ष न्यायालयात प्रलंबित होतं. आयुष्यातले महत्त्वाचे त्यांचे वेळ वर्षे वाया गेले, उमेद संपली, पण निकाल लागला, उशिरा निकाल लागला. आता दोघंही मोकळे झाले. आपणही लक्षात घ्या, आपल्या मॅटर्समध्ये तडजोड करा, रिझनेबल तडजोड असेल, कमी जास्त होईल, पण हे प्रकरण मिटवून टाका. असं काही नाही की तुम्ही प्रत्येक बायकोला पैसेच द्या, पण अमाऊंट देताना सुद्धा बायका अव्वाच्या सव्वा रक्कम मागतात. जेवढी तुमची कॅपॅसिटी नाही एवढी ती रक्कम मागतात. जशी ती 100 कोटी मागितली होती, 100 कोटीची फारकत 10 कोटीत झाली. किती मोठा फरक आहे. इतका फरक असतो ना. बायकांनी किती रक्कम मागितली तुम्ही घाबरून जाऊ नका, बार्गेनिंग करा. हे प्रकरण हायकोर्टाच्या न्यायाधीशांपर्यंत गेलं आणि त्यांनी हे प्रकरण सेटल केलं. ओके.
कोल्हापुरात लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे असे फलक लावून सायकलीवरून अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेकांनी खासबाग परिसर ते प्रयाग तीर्थक्षेत्र या ठिकाणी अनोखी सायकल फेरी काढली. ही फेरी शहरात चर्चेचा विषय नक्कीच ठरलेली आहे. नेहमीच नागरिकांच्या प्रश्नांचे विषय घेऊन ते गमतीदार पद्धतीने मांडून लोकप्रबोधन करणाऱ्या पुरस्कृत पॉवरफुल चिक्कू मंडळाच्या वतीने अनेक गमतीदार फलक सायकलला लावून सायकल फेरी काढली होती. निमित्त होते सहलीचे. ही सायकल फेरी दुपारी 12च्या दरम्यान खासबाग येथून सुरू होऊन मिरजकर तिकटी मार्गे बिनखांबी गणेश मंदिर, म्हादवा रोड, पापाई तिकटी, कुंभार गल्ली, तोरसकर चौक, शिवाजी पूल व आंबेवाडी चिखली या मार्गे या ठिकाणी पोहोचली. परत त्याच मार्गाने खासबाग परिसरात आली. यामध्ये सायकलला लावलेले लग्नासाठी नवरी मिळालीच पाहिजे हा फलक, तसेच कोल्हापुरात समुद्र झालाच पाहिजे, मटण स्वस्त झालेच पाहिजे, पेट्रोल फुकट मिळालेच पाहिजे, बंबात लाकूड गुळगुळीत, एकच मासा गाडगेवर रस्सा, हवेवर गाड्या चालल्याच पाहिजे, आबा घुमियू योच.